बॉलिवूडमध्ये अतिशय फिट आणि ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्रदेओल आज आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यांच्या या फिटनेसचं रहस्य तरी काय होतं, त्यांच्या या दीर्घायुष्याचं रहस्य तरी काय होतं, हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. धर्मेंद्र यांचे अनेक चित्रपट आपण बघितले आणि हे लक्षात येतं अगदी शेवटी शेवटीपर्यंत ते काम करत होते, ते ॲक्टिव्ह होते, मुलाखती देत होते आणि हा फिटनेस हे त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य तरी काय होतं? तर एक तर त्यांनी पंजाबमध्ये जे आपल्या मातीमध्ये जे जेवण घेत होते तेच ते बॉलिवूडमध्ये येऊन घेत होते, ते बदलले नव्हते. म्हणजे मोहरीचं तेल त्यांच्या स्वयंपाकात असायचं, दूध दुभतं त्यांच्या स्वयंपाकात असायचं, याचबरोबर फळं भरपूर खायचे, भाज्या भरपूर खायचे आणि यामध्ये टिंडे आणि शलगम या दोन भाज्या त्यांच्या आवडत्या होत्या, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन के आहे, पोटॅशियम आहे आणि या दोन्हीही भाज्या वेट लॉससाठी आणि आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. याचबरोबर शुगर कमी करायला टिंडे ही भाजी हमखास मदत करते. याचबरोबर धर्मेंद्रांनी गेली 20 वर्षे साखरेला हात देखील लावलेला नव्हता आणि त्यामुळं ते फिट राहू शकलेले होते. अतिशय उमदा, अतिशय देखणा आणि अतिशय मैत्री सगळ्यांशी असलेले असे अभिनेते आज आपण गमावलेले आहेत. आपण नक्कीच त्यांचं नेहमी स्मरण करणार आहोत, ते आपल्या सगळ्यांच्या आठवणीत नेहमीच राहणार आहेत. पण हेही लक्षात आपण ठेवलं पाहिजे की त्यांनी फिटनेस कसा राखला होता आणि म्हणूनच या फिटनेसमुळेच ते अशी प्रगती करू शकले आणि आपल्या पुढच्या पिढ्यांनाही आपल्या फिटनेसचं उदाहरण देऊन ते गेलेले आहेत. या आणि अशाच टिप्ससाठी आणि अशाच गोष्टींसाठी आपण भेटत राहणार आहोत Dr. Priya's Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.